Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल झटपट चटपटीत पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. तर ही चटपटीत चटणी बनवण्यासाठी इथे मी एक बोल धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा बोल धुतलेला पुदिना घेतलेला आहे, 6 ते 7 हिरव्या मिरच्या कमी तेलावरती मी परतून घेतलेल्या आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा इथे मी जिरे घेतलेले आहे, ते सुद्धा मी भाजून घेतलेले आहे, पाऊण चमचा मी धणे घेतलेले आहे, ते सुद्धा मी भाजून घेतलेले आहे, एक छोटा वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जेवढा आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे तेवढेच शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे, 15 ते 20 कढीपत्त्याचे पानं घेतले, ते देखील धुवून घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपण एक एक करून सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात घेऊ. सगळ्यात आधी कोथिंबीर घेऊ, पुदिना. तर पुदिन्याचे आपल्याला हे देठं काढून घ्यायचे. हे जर आपण नाही काढले तर चटणी पातळ होते आणि काळी होते. मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, भाजलेले जिरे, भाजलेले धणे आणि इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण पाणी न घालता मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर इथे मी चटणी मिक्सरमधून किंचित अशा प्रकारे जाडसर फिरवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे भाजलेले शेंगदाणे. आपल्याला आधी शेंगदाणे नाही घालायचे, आपल्याला कोथिंबीर वगैरे सगळं फिरवून झाल्यानंतरच शेंगदाणे आणि खोबऱ्याचा किस घालायचा आहे. हे सगळं आता पुन्हा पाणी न घालता फिरवून घेऊ. तर हे बघा, इथे मी चटणी पाणी न घालता फिरवून घेतलेली आहे आणि मस्त आपली चटणी तयार झाली आहे. तर रेसिपी अगदी सोपी आहे. ही चटणी दशम्यांसोबत, पोळ्यांसोबत, पराठ्यांसोबत, थालीपीठासोबत, खिचडीसोबत, वरण भातासोबत, कशासोबतही खा, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.